राजोळे, सिद्धार्थजी वनारसे, सागरजी कुंदे, विजयजी कारे, डॉक्टर योगेश्वर चौधरी, नाना पाटील शिरसाट, उत्तम पाटील गडाख, रवींद्र मोरे सर, नंदुशेठ गांगुडे, संजयजी गाजरे व माझ्यासमोर उपस्थित असलेले स्टेजवर बसलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, कालच आपल्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची सभा त्या ठिकाणी पिंपळगावला झाली आणि सातत्याने आपण त्या ठिकाणी पंकजाताईंना सांगत होतो की गेल्या 8-10 दिवसापासून ताई तुम्हाला या सभेसाठी यायचं आहे. अतिशय अडचण असताना सुद्धा ताई या ठिकाणी आल्यात. ताई आपल्या निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि निश्चित स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंच्या नंतर राजकारण समाजकारण कसं करायचं, त्यांचा वारसा कसा चालू ठेवायचा हा पंकजाताईंच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बघितला. ताई या ठिकाणी बोलत असताना खरं ताई सिद्धगड राजावरनं त्यांचं हेलिकॉप्टर नाशिकला जायचं होतं, पण ते हेलिकॉप्टर डायरेक्ट सायखेड्याला आलं आणि आपली वेळ त्या ठिकाणी वेळेवर होती. इथूनही त्यांना सीमाताई हिरेंच्या त्या ठिकाणी प्रचारासाठी त्या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे बोलत असताना अनेक वक्त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलायचं होतं, पण अशा परिस्थितीमध्ये ताई हा निफाड तालुका आहे, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार हा तालुका आणि या गोदाकाठ परिसरामध्ये 30-35 गावं ही सातत्याने पाण्याखाली त्या ठिकाणी आमची जायची. त्यावेळेला सुद्धा सर्वात महत्वाचा प्रश्न या ठिकाणी नांदूर धरणाचा होता. 2004 ते 9 मध्ये पण त्या ठिकाणी मला संधी मिळाली आणि त्यावेळेला आपण 8 गेटचं काम त्या ठिकाणी केलं. एका गेटमधनं 12,500 क्युसेसनी पाणी जात असताना 8 गेटमधून एकाच मिनिटाला 1 लाख क्युसेसनी पाणी त्या ठिकाणी जातं आणि जवळजवळ 2.5 लाख 3 लाख क्युसेस पाणी येत असताना परत याच तालुक्यातील जनतेने संधी उपलब्ध करून दिली आणि निश्चित आपण परत 10 गेटचं काम या ठिकाणी मंजूर केलं. त्याची वर्क ऑर्डर झाली. तब्बल 227 कोटी रुपये त्या नांदूर धरणासाठी त्या ठिकाणी मिळाले आणि त्याचं काम सुद्धा युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ज्या ठिकाणी आपण आलो सायखेडा बाजार समिती शेजारीच एक आपण या गोदा गोदावरी नदीवर मोठा पूल त्या ठिकाणी मंजूर केला. त्याचंही काम त्या ठिकाणी युद्ध पातळीवर त्या ठिकाणी चालू आहे. जवळ 25 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी त्या पुलाचं काम त्या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी भव्य दिव्य असं पोलीस स्टेशन आपण बांधलं. विजेचे जे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा सातत्याने सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा असतील, आरपीआयचे आठवले गट असतील, कवाडे गट असतील, मित्रपक्ष असेल, सर्वांनी मिळून या युती सरकारमध्ये काम करत असताना कोट्यावधी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून घेतला. हे करत असताना हा तालुका सुजलाम सुफलाम कसा होईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. हा तालुक्यामध्ये आमचा शेतकरी बांधव खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी राहतो. 35-40 गावांचा हा पट्टा या ठिकाणी आहे. हे जात असताना लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यासाठी आपण अनेक निर्णय त्या ठिकाणी घेतले. विजेच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी भेंडाळीला असेल, करंजगावला 33 केव्हीचे सबस्टेशन आहे. त्याच पद्धतीने दारणा सायंकाळीला आपण ते सबस्टेशन त्या ठिकाणी मंजूर केलं. आणि ह्या तालुक्यातील जनतेचे जे जे प्रश्न असतील, कारण ताई हा तालुका अतिशय कष्ट करणार आहे. जसं महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड